विद्यार्थ्यांनो, कष्ट करण्याची तयारी ठेवा. इतिहास घडवायचा असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. मुलांच्या हातात मोबाईल ऐवजी पुस्तकं दिसली तर येणाऱ्या पिढीचं भविष्य उज्ज्वल होईल, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. कागल तालुक्यातील यमगे इथं श्री विठ्ठल बिरदेव अभ्यासिका आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कागल तालुक्यातील यमगे इथं विठ्ठल बिरदेव अभ्यासिका आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचं उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते झालं. प्रांताधिकारी प्रसाद चौगले, तहसीलदार अमरदीप वाकडे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. सामान्य कुटुंबातील बिरदेव डोणे यांच्या अभ्यासू वृत्तीमुळेच त्यांनी यशाला गवसणी घातली. त्यांच्या निवडीचं वृत्त देशभर व्हायरल झालंय. आपल्याप्रमाणेच भावी पिढी अशीच घडावी यासाठीच बिरदेव यांनी पुढाकार घेत स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू केलंय. त्याचा लाभ परिसरातील नागरिकांनी घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. तर माया धन चोरीला जाऊ शकतं, मात्र ज्ञानाची चोरी होऊ शकत नाही. ज्ञानाच्या देवाणघेवाणीमुळे ज्ञानात आणखी भर पडते. त्यामुळे अभ्यासिका आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचा चांगला उपयोग केल्यास या केंद्रातून आणखी IPS घडतील असं जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी सांगितलं. यावेळी IPS अधिकारी बिरदेव डोणे यांनी स्वागत प्रास्ताविकेतून अभ्यासिकेचा उद्देश सांगितला. यावेळी भगवान डोणे, सिद्धाप्पा डोणे, सोहम पाटील, विशाल पाटील, अक्षय सोळणकर यांच्यासह धनगर समाज, तरुण मंडळांचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.